बुलढाणा जिल्ह्यातील भालेगाव बाजारमध्ये खळबळजनक घटना घडलेली आहे. या भागात राहणाऱ्या विवाहित महिलेला अकोल्यातल्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं, पण उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. जर तुम्हाला कारण कळालं तर तुमची तळपायाची आग मस्तकाला जाईल. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. या महिलेचं लग्न पाच वर्षापूर्वी श्रीकांत बोहरेशी झालं होतं. लग्नानंतर काही काळ सगळं सुरळीत होतं, पण नंतर तिला शारीरिक आणि मानसिक त्रास द्यायला सुरुवात झाली. या महिलेला सासरची मंडळी मानसिक आणि शारीरिक त्रास देत होती, तसंच नेहमी मारहाण करत होती. त्यामुळे महिलेची प्रकृती खालावली आणि तिचा मृत्यू झाल्याचा आरोप महिलेच्या भावाने केलेला आहे. आपल्या बहिणीला दहा ते बारा दिवस खायला काहीही दिलं नाही, तिला उपाशी ठेवण्यात आलं असा खळबळजनक आरोप तिच्या भावाने केला. या प्रकरणी भावाच्या तक्रारीवरून पिंपळगाव राजा पोलिसांनी महिलेचा नवरा आणि सासरच्या मंडळीविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. फक्त पतीच नाही तर सासरच्याकडून तिचा मानसिक छळ होत होता. हा सगळा प्रकार विवाहितेने माहेरी देखील सांगितला होता, पण समजूत काढून तिला पुन्हा सासरी पाठवण्यात आलं होतं, पण त्रास कमी झाला नव्हता. दहा पंधरा दिवस बहिणीला जेवायलाही दिलं नव्हतं असा आरोप तिच्या भावाने केला. प्रकृती खराब झाल्यानंतर महिलेला अकोल्याच्या रुग्णालयात नेण्यात आलं, पण उपचारादरम्यान महिलेचा जीव गमवावा लागला तिला. खरोखरच अशा घटना आजही घडतात. माणसं किती कठोर झालेली आहेत यावरून समजत आहे.